बाबा पदमजी 1831 ते 1906, आडनाव मुळे. पुणे फ्री चर्च शाळेत शिक्षण. 1854ला ख्रिस्त धर्म स्वीकारला. बायबल ट्रस्ट सोसायटीचे संस्थापक, परमहंस सभेचे सदस्य. इंग्लिश मराठी, संस्कृत मराठी शब्दकोश, डिक्शनरी, ग्रंथसंपदा, यमुना पर्यटन, स्त्री दुःख कादंबरी, अरुणोदय आत्मचरित्र. अरुणोदय आत्मचरित्र. बैरामजी मालबेरी 1853 1912, जन्म बडोदा, पारसी कुटुंबात. बालविवाह विरोधी चळवळीचे प्रवर्तक. इंडियन इन्स्पेक्टर साप्ताहिक 1880ला. दादाभाई नौरोजीच्या व्हॉइस ऑफ इंडियात ते लेखन करीत होते. सेवा सदन दयाराम गिडुलकच्या मदतीने. ग्रंथसंपदा, गुजरात and Gujarati, Niti Vinod, Indian News in Indian English, Garv. Ranade 1842 ते 1901. 1901. जन्म निफाड, 18 जानेवारी. शिक्षक कोल्हापूर संस्थान, मुंबई. मुंबई कायदेमंडळ सदस्य. एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये इंग्रजी व इतिहासाचे प्राध्यापक. पुणे न्यायालय, पुणेमध्ये न्यायाधीश.